भाजपचं ठरलं, विधानसभेत कोणत्या नेत्याला तिकीट द्यायचं हे देवेंद्र फडणवीसच ठरवतील, कोर कमिटीचा निर्णय. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस हे दिल्लीत जाणार अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली होती. लोकसभेत फटका बसल्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी भाजपने मोठा निर्णय घेतला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यावर अत्यंत महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यातील भाजप उमेदवारांच्या तिकीट वाटपाचे सर्वाधिकार देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेले आहेत. रविवारी झालेल्या भाजप कोर कमिटीच्या बैठकीत निर्णय झाल्याची माहिती आशिष शेलार यांनी दिला. भाजप प्रदेश कार्यालयात कोर कमिटीची बैठक रविवारी पार पडली. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र विधानसभा प्रभारी भूपेंद्र यादव, सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, सरचिटणीस विनोद तावडे, पंकजा मुंडे आदी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीसंदर्भातील तयारी, आढावा, नियोजन या बैठकीत ठरलेलं आहे असं आशिष शेलार म्हणाले. जागा वाटप, जागांची निश्चिती बैठकीत ठरलेली आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वात त्यांना संपूर्ण अधिकार देऊन सुरू करण्याची भूमिका स्पष्टपणे पक्षाने केलेली आहे. मला वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणाच्या आणि राजकीय संस्कृतीला काळीमा फासण्याचं काम सर्वात प्रथम कोणी केलं असेल तर ते संजय राऊत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना आणि मग उद्धवजींनी केले. पहिलं तर मत आमच्याबरोबर घ्यायची आणि सत्ता दुसऱ्याबरोबर स्थापन करायची. Bureau report, S B N Marathi, Mumbai.